ये देश संविधान से चलेगा, किसी मनुवाद से नहीं, हे छातीठोकपणे सांगायला इथला आंबेडकरवादी, इथला बहुजनवादी, इथला S C S T O B C अल्पसंख्याक आदिवासी मूलनिवासी आणि इथला जो अल्पसंख्याकांच्या छोट्या छोट्या जाती समूहात घटक असणारा प्रत्येक बांधव आज संविधानाच्या बाजूनं उभा राहताना आपल्याला या माध्यमातून दिसतोय. ही महासभा खऱ्या अर्थानं संविधानाचा गौरव करण्याच्या हेतूनं घेण्यात आलेली आहे. आज आपण बघतोय की देशाला ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं आणि पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली त्यावेळेस या देशाच्या केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं संपूर्ण देशभरामध्ये हर घर तिरंगा नावाची मोहीम राबवली आणि प्रत्येक घरात तिरंगा कसा पोहोचवला जाईल या दृष्टीने आणि या देशाचा स्वातंत्र्य दिन अमृत महोत्सव म्हणून साजरा केला आणि खऱ्या अर्थानं आम्ही किती देशभक्त आहोत असं दाखवलं. परंतु स्वातंत्र्य दिनाचा पंच्याहत्तरी साजरं करत असताना या शासनाला खरं तर विसर पडलाय की संविधानाला सुद्धा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि ही संविधानाची पंच्याहत्तर वर्ष साजरं करणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण जे स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस साली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला मिळालं आणि तेच स्वातंत्र्य अबाधित राहण्यासाठी, टिकण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेच्या मार्फत जे संविधान लिहिलं, जे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला लागू करण्यात आलं, त्या संविधानामुळे हे स्वातंत्र्य टिकलेलं आहे. त्यामुळे त्या संविधानाचा पंच्याहत्तर वर्षाचा गुणगौरव सुद्धा त्याच सन्मानानं व्हायला पाहिजे. परंतु शासनाला खऱ्या अर्थानं हे संविधान मान्य नाही हे या सगळ्या त्यांच्या हेतूवरनं दिसतंय आणि म्हणूनच संविधान सन्मान महासभेच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये आज शिवाजी पार्कवरती संविधान महासभेचं आयोजन करण्यात आलं आणि ज्या संविधान महासभेच्या आयोजनामधून संविधान आत्ताच्या काळात किती महत्त्वाचं आहे आणि कशा पद्धतीने या संविधानाचं अंमलबजावणी केली पाहिजे हे शासनाला सांगण्याच्या दृष्टीने आणि जनतेत अवेअरनेस आणण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आवर्जून एक सांगतो की या देशामधलं जे संविधान आहे हे जगातल्या सगळ्या संविधानामधलं श्रेष्ठ असणारं लिखित संविधान आहे आणि हे संविधान इथल्या तळागाळातल्या शोषित, वंचित, पीडित, S C S T O N T O B C या सगळ्या अल्पसंख्याकांपासून सगळ्यांना समान अधिकार, समान न्याय आणि समान हक्क देतं. या संविधानाची पायमल्ली दिवसेंदिवस सगळीकडे होताना या शासनाच्या वतीनं आपण पाहतोय आणि राजरोजपणे इथली न्यायव्यवस्था असेल, इथलं इलेक्शन कमिशन असेल, इथलं ईडी असेल, सी बी आय असेल, पोलीस असेल, प्रशासन असेल किंवा प्रशासकीय यंत्रणा आपल्या काबूत करून इथलं प्रशासन व्यवस्था पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचं काम हे शासन करतंय आणि त्यामुळं या मनुवादी सरकारला खऱ्या अर्थानं प्रश्न विचारण्यासाठी आणि संविधानाचं महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा संविधान सन्मान महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. या महोत्सवाला आज संपूर्ण शिवाजी पार्क तुडुंब भरलेला आहे आणि या देशभरातनं, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं संविधानप्रेमी जनता आज या ठिकाणी आलेली आहे. आणि ये देश संविधान से चलेगा, किसी मनुवाद से नहीं, हे छातीठोकपणे सांगायला इथला आंबेडकरवादी, इथला बहुजनवादी, इथला S C, S T, O B C, अल्पसंख्याक, आदिवासी, मूलनिवासी आणि इथला जो अल्पसंख्याकांच्या छोट्या छोट्या जाती समूहात घटक असणारा प्रत्येक बांधव आज संविधानाच्या बाजूनं उभा राहताना आपल्याला या माध्यमातून दिसतोय.
हमने देखा है कि हमारे देश पर बाहर से बहुत सारे हमलावरों ने हमला किया। मुगल आए, हमारे लोग लड़े, सिख लोग लड़े, मुसलमान लड़े, दलित मिलके लड़े सभी। मुसलमान चले गए, अंग्रेज आए, अंग्रेजों के खिलाफ सब मिलके लड़े, चले गए। लेकिन इनसे पहले एक आया था ब्राह्मण, आर्यन लोग, वो आज हमारे लोगों के ऊपर राज कर रहे हैं, ये कर रहे हैं। और ये सभा संविधान का जो सम्मान में रखी गई है, इस संविधान को पुराने ज़माने में अगर राजा महाराजा ही संविधान हुआ करते थे, उनको मारने के लिए ना स्लो पॉइजन दिया जाता था। आज हमारे संविधान में कभी अमेंडमेंट करके, कभी कोई नया संविधान पुटअप करके हमारे मूल संविधान की जो आत्मा है उसकी आत्मा को ख़त्म किया जा रहा है। और इस तरह से वो संविधान के लिए स्लो पॉइजन है। तो हमारे संविधान को ख़त्म किया जा रहा है। हम संविधान के सम्मान में आज इस मैदान में खड़े हैं, लेकिन हमारे देखते ही देखते सरकार के द्वारा सरकारी मशीनरी का उपयोग करके हमारे वोट को चुरा करके हमारे मतों के द्वारा ज़बरदस्ती हमारे ऊपर संविधान के मतलब कहने का मतलब कि संविधान के अनुसार ही वो हम पर कानून बना करके हमको ख़त्म कर रहे हैं, हमारे हक अधिकार हमारे बच्चों को खींच रहे हैं। तो ये जो है स्लो पॉइजनिंग, ये आने वाले समय में चलेगी नहीं। आपने जितने भी संविधान के अनुसार मतलब संविधान की ही मदद लेकर के आपने हमको, जैसे एक डॉक्टर के हाथ में चाकू है और एक कातिल के हाथ में है, डॉक्टर जान बचाता है चाकू से, कातिल कत्ल करता है। आप संविधान को हमारे खिलाफ यूज़ कर रहे हो, संविधान के द्वारा ही हमको गुलाम बना रहे हो। तो ये सब जो संविधान को हमारे खिलाफ वापर करके आप संविधान के अनुसार आप लोकसभा या विधानसभाओं में राज करके, यानी अपना राज रख के आप हम लोगों के, हमारे बच्चों के हक दबाओगे, ऐसा बिल्कुल नहीं चलने दिया जाएगा। और इसमें वंचित बहुजन आघाड़ी तो क्या, इस देश का बच्चा बच्चा, हर मुसलमान, हर सिख, हर दलित खड़ा रहेगा।
आज संविधान सन्मान सभा अगदी जोशात पार पडली आणि आज बाळासाहेबांच्या म्हणण्यातही, सगळ्या वक्त्यांच्या म्हणण्यातही आणि इथल्या सगळ्या ह्या पब्लिकला बघून भारतामध्ये आज कोणी जर विरोधी पक्ष उरला असेल तर तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी हे प्रकर्षाने परत एकदा निदर्शनास आलेला आहे. आणि महाराष्ट्रातील जनतेने याचा परत एकदा विचार करावा. आज जर खऱ्या अर्थानं कोणी जनतेची बाजू मांडत असेल तर ती वंचित बहुजन आघाडी आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मोठ्या प्रमाणात मतदान करून त्यांना विजयी करा आणि यांचा आवाज अजून बुलंद कर कसा करता येईल याच्यासाठी प्रयत्न करा.
आज जी संविधान सन्मान महासभा आयोजित केली होती शिवाजी दा दादर इथे प्रचंड लोकांचा इथे बहुमताने आम्हाला साथ दिलेली आहे. आपण बघत आहात की मनुवाद्यांनी ज्या प्रकारे सगळे इन्स्टिट्यूशन देशातले, सगळी न्यायव्यवस्था न्यायव्यवस्था झाली, इन्स्टिट्यूशन झाले, सोशल मीडिया झाली, मीडिया झाल्या, जिकडे तिकडे त्यांच्याच गोष्टी, जिकडे तिकडे त्यांच्याच धर्मा गो धर्माच्या गोष्टी आपल्याला दिसून येत आहेत. या अनुषंगाने आपण बघतोय की जेवढी वाटचाल होत आहे ती संविधानाच्या उलट्या दिशेने होत आहे. जी तीन हजार वर्षापूर्वी जो अन्याय अत्याचार ही जी व्यवस्था आहे ती करत होती समाजावरती, गोरगरिबांवरती, ती व्यवस्था परत एकदा आणण्याचा प्रयत्न कुठे ना कुठेतरी या सरकारने करण्याचा ठामपणे निर्णय घेतलेला आहे. आज जसं आपण बघितलं की राम मंदिरवरती ध्वज फेरवण्यात आलेला आहे आणि ज्या ठिकाणी आर एस एसचं नोंदणीकरणच नाही आहे त्यांचे मोहन भागवत तिथे जाऊन प्रधानमंत्र्यांसोबत बाजूला उभा राहून त्याची आरती करतात. तर ह्याचा अनुषंगाने एकदम करेक्ट कळतं की भारतीय संविधानाच्या विरोधात आर एस एस देखील काम करते आणि ही न्यायव्यवस्था देखील काम करते आहे. बोलायचं एक आणि करायचं एक, हे आम्ही वारंवार हे जेवढे दोन हजार चौदापासून ते आत्तापर्यंत आम्ही ही गोष्ट बघत आलेलो आहोत. आणि जे जे संविधानाच्या विरोधात आहेत, जे जे संविधानाच्या विरोधात आम्ही त्यांच्या विरोधात उभे आहोत आणि नक्कीच हा देशातला लहानशे लहान मुलगा जो आहे तो पण भारतीय संविधानाच्या सोबत आहे, कारण का भारतीय संविधान आपल्याला मूळ अधिकार देतं आणि त्या मूळ अधिकारांनीच तुम्ही त्या मोठ्या मोठ्या पदांवरती जाऊन बसलेला आहात. इथे अजून एक मुद्दा नमूद करण्याचा इच्छितो मी की प्रमोशन इन रिझर्वेशन, जे आपल्या लोकांना प्रमोशन नाही देत आहे महाराष्ट्र सरकार कुठच्याही कारणास्तव, हे देखील त्या लोकांना भेटलं पाहिजे. कारण अशी आहे की आपल्या लोकांना इक्वॅलिटी जी आहे, इक्वॅलिटीची गरज आहे. लोकांना गैरसमज झाला आहे का रिझर्वेशन जी आहे ती अपलिफ्टमेंट ऑफ पुअर आहे, नाही, it is a right to equality. इक्वॅलिटीची जी समानतेची वागणूक आहे ती आम्हाला भेटत नाही आहे, म्हणून रिझर्वेशनची गरज तोपर्यंत राहणार आहे.
तर आत्ताची स- संविधान सन्मान सभा आहे ही आयोजित केली होती दादर या मुक्कामी. तरी इतका लोकांचा प्रतिसाद आहे की विरोधक सुद्धा वंचित बहुजन आघाडीला घाबरून गेलेला आहे. आणि आता आम्ही हा कार्यक्रम उरकून आम्ही गावी जाणार आहोत आणि गावी बी एक न्यायालयीन कार्यक्रम, न्यायालयाचा कार्यक्रम आमच्या प्रॉपर आंबडवे गावात आहे, तो अटेंड करण्यासाठी आम्ही परत जाणार आहोत. परंतु बा बा बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी जनसमुदाय हा खंबीरपणे उभा राहणार आहे आणि एकच नेतृत्व हे बा बाळासाहेबांचं आहे आणि समाजाचं नेतृत्व हे बाळासाहेबच करतील याच्यापुढे. पहिलेही बाबासाहेब होते, आत्ता बाळासाहेब आहेत. पहिलेही आंबेडकर आणि आताही आंबेडकरच समाजाचं नेतृत्व करू शकतात.
लाखोच्या संख्येमध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, संविधानवादी, लोकशाहीवादी नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर असतील, आदरणीय सुजातदादा आंबेडकर असतील, या दोघांची भाषणं ऐकण्यासाठी महाराष्ट्रातून लाखो पब्लिक या ठिकाणी उपस्थित होती. मनुवाद या ठिकाणी मुर्दाबाद झाला पाहिजे, संविधान हे जिंदाबाद झालं पाहिजे आणि ह्याच बाबतीमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि आदरणीय सुजातदादा आंबेडकरांनी जे प्रश्न उपस्थित केलेत की आर एस एसच्या संघटनेला कुठल्याही प्रकारचं चॅरिटी कमिशनरमध्ये रजिस्ट्रेशन नाही आहे, जो पब्लिक ॲक्टनुसार रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे, तर रजिस्ट्रेशन नाही आहे, हा प्रश्न आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि सुजातदादा आंबेडकरांनी विचारलेला आहे. ज्या संघटनेला रजिस्ट्रेशनच नाही आहे त्याला संभाजीनगरच्या पोलिसांनी संरक्षण सुद्धा कसं केलं, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. ज्या ज्या पोलिसांनी त्यांना स-, म्हणजे सेक्युरिटी दिली असेल त्या पोलिसांवर सुद्धा भावी काळामध्ये गुन्हे दाखल होतील, हा इशारा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि मोदीजींची जे काही छप्पन्न इंच छाती दाखवण्याचं सांगतायत, परंतु ते पाकिस्तानच्या वेळेला किंवा इतर देशांच्या हल्ल्याच्या वेळेला मात्र छप्पन इंची छाती जाते कुठं, हा सुद्धा प्रश्न या विचार मंचावरून विचारण्यात आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील लाखो जनता या ठिकाणी उपस्थित होती. आज मागच्या दोन हजार तेवीस पासून आता रेग्युलरपणे दरवर्षी पंचवीस नोव्हेंबरला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संविधान सन्मान सभा होणार आहे आणि लाखोच्याही पुढे जनसंख्या या ठिकाणी दरवर्षी वाढणार आहे.